अहो, मी करत होते जिलबी, मध मधीच आली बिजली, ती पावसात भिजली आणि ती खेळून आली ती जिबली.
काय? हा हा वा, जिबली पण मग
हम्म मी म्हणलं भिजली, ती म्हणली शिजली.
काय?
जिलबी.
जिलबी होय.
<laughs> जिलबी जिलबी.
<laughs> बर, काय होतं नेमकं हे पण? काय जिलेबी केलती म्हणून तसं काय केलं तू?
हा, स्पेशल जिलबी स्पेशल केलं हो.
जिलेबी स्पेशल ऑफर सारखं होतं काय?
हा हा, तसं केलं.
बर बर बर.
मी जिलबी करत होते, मध्ये आली ती बिजली.
अं, हा
बिजली हो, ती बिजली नाही का, मग ती बिजली आली होती.
हा हा बिजली राणी होय.
हा, बिजली राणी.
बर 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 बर. काय म्हणली का?
ती जिबळ्या खेळून आली होती
हा हा हा.
पावसात.
पावसात भिजली नाही का मग ती?
हम्म मी म्हणलं, मग मी म्हणलं तू भिजली.
हा.
मग ती म्हणली हा तुमची जिलबी शिजली. म्हणलं वा वा, म्हणलं किती हुशार मुलगी.
वा वा वा, क्या बात आहे.
असं चालू होतं आमचं संभाषण. मग मी त्यातलं कडचं कडचं काढून तुम्हाला दिलं.
हा हा हा. मला दिलं होय.
हम्म.
गोड आहे ना पण ते?
हा वाक्य म्हणते हो.
मला वाटलं जिलबी.